खासदार Sanjay Raut यांची कोल्हापूरमध्ये नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. गेल्या दोन दिवसापासून ते सांगलीमध्ये आहेत. त्यामुळे इचलकरंजीला चक्कर टाकायची त्यांनी ठरवली. तसेच तिन्ही पक्षांनी अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये जबाबदारी सांभाळायचे ठरलं आहे. हा Shivsena चा मतदारसंघ आहे. Raju Shetty यांच्याशी आम्ही चर्चा केली. आम्ही राजू शेट्टींना महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावं असं आवाहनही केलं. Raju Shetty हा लढणारा माणूस आहे, मात्र त्यांनी मशाल चिन्हावर लढण्यास नकार दिला, असं खासदार Sanjay Raut म्हणाले.
आज काय परिस्थिती आहे? आज ग्राउंड लेवलची काय परिस्थिती आहे?
ग्राउंड लेवलची परिस्थिती आम्ही हवेत बोलणार नाही. महाविकास आघाडी पस्तीस प्लस जागा जिंकेल, बरं का. हे आमचं मिशन आहे, कमिशन आहे नाही, लोकांनी ठरवलं आहे. आम्ही किमान पस्तीस जागा जिंकू या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये नरेंद्र मोदी दोनशे पार करत नाहीत. या देशामध्ये नरेंद्र मोदी जे चारशे पारचा नारा देत आहेत त्यांनी दोनशे पार करून दाखवावं.
आणि साहेब, उत्तरेमध्ये ते दोनशेच्या वर जातात असं ते दाखवत आहे.
उत्तरेत त्यांना दोनशे जागा मिळू द्या, तेवढ्यात त्यांच्या राहतील. काय उत्तरे काय त्यांना आंदोलन दिलंय का? आ अजिबात नाही. मला सगळी गणितं माहिती आहेत आणि भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त माहिती आणि पक्की माहिती माझ्याकडे आहे. ग्राउंड रिपोर्ट माझ्याकडे आहे. हा दोन हजार चौदा आणि एकोणीसचा फसवाफसवीचा काळ संपलेला आहे. तसं नसतं, त्यांना एवढी खात्री असती तर जे रोज जे त्यांचे दरोडे पडतायत ना ईडी सी बी आयचे, ते दरोडे त्यांनी केले टाकले नसते. या मुख्यमंत्र्याला अटक कर, त्या मुख्यमंत्र्याला अटक कर, ह्याच्यावरती दहशत देणं, ईडी सी बी आयनं लोकांना पळवून न्या, हे त्यांना करण्याची वेळ आली नसती जर त्यांना खरोखर दोनशे जागा उत्तरेत मिळाल्या असत्या तर. पण आमच्यावर किती कारवाई करा, मी स्वतः जेलमध्ये जाऊन आलो, किती कारवाई करा, आम्ही तुमच्याशी लढणार आहोत आणि तुमचा पराभव करणार आहोत.
म्हणूनच त्या परिस्थितीचा आढावा आहे, कारण अजून सांगलीचा तिढा सुटला नाही असं म्हटलं जातं.
सांगलीचा तिढा मला वाटत नाही तिढा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही <clears throat> double Maharashtra Kesari कुस्ती क्षेत्रातलं एक मोठं नाव सांगलीचेच चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केली. जेव्हा Shivsena चे पक्षप्रमुख सांगलीत येऊन किंवा एखाद्या भागात जाऊन उमेदवाराची घोषणा करतात तेव्हा ही घोषणा का हवेत नसते ना, कुठेतरी चर्चा झालेली आहे, कुठेतरी देवाणघेवाण झालेली आहे. त्याशिवाय उद्धव ठाकरे यांच्यासारखा नेता उमेदवारी घोषित करू शकतो का? आणि या चर्चा वरिष्ठ स्तरावर होतात. आता आघाडीमध्ये किंवा जेव्हा युत्या किंवा गठबंधन ज्याला म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये एक दोन मतदारसंघ असे शेवटपर्यंत असतात ज्याच्यावर पेच असतो.
महाराष्ट्रात Shivsena भाजपची युती असताना सुद्धा एखाद दुसऱ्या जागेवर शेवटपर्यंत पेच हा पडलेला असायचा, मग तो आम्ही त्यातून मार्ग काढायचो. या वेळेला सांगलीचा पेच आहे, भिवंडीचा. आता भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आणि काँग्रेस ह्याच्यामध्ये थोडंसं अजूनही <clears throat> संघर्ष सुरू आहे. पण आम्ही स्पष्ट शिवसेनेने स्पष्ट भूमिका मांडली आहे त्या संघर्षात की भिवंडीची जागा जिंकण्याची क्षमता ही शरद पवार यांच्या पक्षाकडे आहे, त्यांचा उमेदवार तगडा आहे. आणि सांगलीमध्ये म्हणाल तर गेल्या दोन निवडणुकामध्ये तिथे काँग्रेसचा विजय झाला नाही किंवा काँग्रेस रिंगणात नाही, लोकांनी काँग्रेसचा पराभव केला. नक्कीच तो काँग्रेसचा परंपरागत भाग आहे. वसंतदादा पाटील असतील, त्याच्या आधी अनेक इतर नेते असतील, प्रकाश बापू पाटील असतील, प्रत्येक पाटील, हे सगळे दादा घराण्यातले प्रमुख लोक हे तिथे निवडणुका लढले, जिंकले. याचा अर्थ असा नाही की सामान्य माणसातल्या कुटुंबांना निवडणूक लढू नये.
सीडी काढण्याची भाषा त्यांनी केली होती, ती सीडी काय निघाली नाही.
बघा, मी सुद्धा या विषयावरती आज बाहेर असलो तरी चर्चा ऐकली, पण एकनाथ खडसे यांनी वारंवार त्याचा इन्कार केलेला आहे. जसे आमचे खा आमदार खासदार करत होते, जे पळून गेले ते शेवटपर्यंत मी नाही त्यातले वगैरे काय म्हणतात. पण खडसे साहेबांसारखा ज्येष्ठ माणूस, ज्येष्ठ नेता, ज्यांना त्यांच्या संघर्षाच्या आणि संकटाच्या काळात ज्यांनी ज्यांना शरद पवार साहेबांनी आधार दिला आणि प्रतिष्ठा दिली, मला वाटत नाही की ते माननीय शरद पवार साहेबांना अशा पद्धतीनं त्यांच्या संकट काळात सोडून जातील. जर तसं त्यांचा निर्णय असेल तर ते त्यांचं दुर्दैव आहे.
ते आपल्या संपर्कात आहेत.
नक्कीच नक्कीच मी पाहू ना आता आपण, तुम्हाला लवकरच कळेल ना, पाहू आपण.
काय उलगडा त्याचा काय साहेब, शिंदे गटाची आज बैठक पार पडली, म- मुख्य जे मंत्री आहेत त्यांची, आणि यामध्ये कुठेतरी भाजपवर अ, नाराजी दर्शवल्याचं.
आता कशाला त्याच्यावर बोलायचं. आपण या इचलकरंजी मतदारसंघात हातकणंगल्यामध्ये आलेलो आहोत. अत्यंत उत्तम वातावरण आहे, आम्ही जिंकतो आहोत, आमचा खासदार निवडून येतोय. आता हे शिंदे बिंदे हे अपशकुनी शब्द का काढतायत? जाऊ त्यांना, त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळालेली आहेत. बाळासाहेब ठाकरेंचा पवित्र धनुष्यबाण या राजकीय पटलावरून गायब करण्याची भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं त्यांनी कार्य केलेलं आहे. आ आमचा धनुष्यबाण, आमची Shivsena भाजपने ठेवली आहे का औषधाला धनुष्यबाण बाळासाहेबांचा? तुम्हाला सुद्धा उद्या ठेवणार नाही ती, त्यांना सांगा.
मुश्रीफ म्हटले की कोल्हापुरात अ, ज- परमेश्वर.
जरी आला तरी त्या ठिकाणी त्यांचा विजय होऊन आता रोखू शकतात.
त्यांचा जो परमेश्वर आहे तो विष्णूचा तेरावा अवतार, ते त्या परमेश्वरासाठी त्या विष्णूच्या तेराव्या अवताराने कोल्हापुरात सभा घेऊन छत्रपती शाहूंच्या विरुद्ध भाष्य करून दाखवावं, बरं का. आमचे आमचे परमेश्वर वेगळे आहेत आणि त्यांचा विष्णूचा तेरावा अवतार जो दिल्लीत बसला आहे आणि त्याच्या चरणाशी बसले सगळे ईडी सी बी आय पीडित, बरं का. त्या विष्णूच्या तेराव्याच्या अवतारानं यावं कोल्हापुरात.
श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल बोलताना तुम्ही म्हणाले की तो बच्चा आहे म्हणून, तर त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया आली, मी बच्चा नाही सच्चा आहे आणि तुम्ही तर लुच्चे आहात म्हणून.
त्याच्यावरती त्याच्या रिॲक्शनवरती काय तुम्ही, अरे अरे सोडा हो,
साहेब, आमदार शिरसाट म्हणतायत की येत्या दहा दिवसात ठाकरे गटाचे पदाधिकारी आपल्या शिवसेनेत दाखल होत आहेत.
अरे सोडा हो का. कोण Sanjay Raut? थोडंच बोलायचं बाकी आहे, बाकी काय. तुमचं जरा सांभाळा, नाडी सुटली आहे तुमची, सांभाळा. हा, लोकसभेचा निकाल लागेल मग नंतर तुमचा निकाल हे दिल्लीवाले लावणार आहेत, त्यांना माहीत नाही.
साधारण मला नारायण राणेंची
आम्ही नारायण राणेंचा आतापर्यंत तीन वेळा पराभव केला, हे आपल्याला माहिती आहे का? हा, आता चौकार मारायचा आहे पराभवाचा.
नाही, म्हणजे त्यांना उमेदवारी मिळणार असं तुम्हाला म्हणायचं?
कोणालाही मिळू द्या. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, मुंबई असेल, कोणालाही येऊ द्या. जे ते म्हणतायत ना तुमचे मुश्रीफ परमेश्वर त्यांचा, त्या परमेश्वराला स्वतः विष्णूच्या तेराव्या अवताराला उभं राहू द्या येऊन, त्याचा पराभव होईल.
समलिंगी विवाहाला त्यांनी समर्थन केलेलं आहे आणि समान नागरिक कायद्याला विरोध केला आहे. तर याच्याबद्दल शिवसेनेची, उबाठा सेनेची भूमिका काय असा प्रश्न.
नाही, अजून तो जाहीरनामा बघितलेला नाही मी. शेवटी इंडिया अलायन्सचा एक वेगळा जाहीरनामा असू शकतो. आम्ही निवडणुका लढतो आहोत ते इंडिया अलायन्स, महाराष्ट्रात महाविकास आघाडी, इंडिया अलायन्सचा जाहीरनामा स्वतंत्र असेल. महाविकास आघाडी महाराष्ट्रातले काही विषय घेऊन एक स्वतंत्र जाहीरनामा काढू शकते, कारण शेवटी या राज्याचे प्रश्न वेगळे आहेत, राष्ट्राचे प्रश्न वेगळे आहेत आणि महाराष्ट्र आणि राष्ट्र याच्यामध्ये आता कोणतीच दरी राहणार नाही. तेव्हा जाहीरनाम्याचा अभ्यास करू आम्ही त्यांच्या, पण प्रखर राष्ट्रवाद हा आमच्या जाहीरनाम्याचा आधार असेल.
की जर मतदार महायुतीचे सगळ्या सीटा निवडून आणायच्या राज्यातल्या, जर मतदाराच्या बाहेर राज्यात जर किंवा देशात असेल त्याला हेलिकॉप्टर विमानानं आणलं जाईल.
त्याचे पैसे कोण ईडी सी बी आय भरणार आहे का? हां, जे खंडणी गोळा केलेल्या ईडीच्या माध्यमातून भाजपनं, त्यातून त्याची बिलं जाणार आहेत का मुश्रीफांची बँक देणार आहे, ज्या बँकेवरती ईडीच्या रेड्स पडल्या? चला, मला असं वाटतं आपण चर्चा पूर्ण केलेली आहे, तुम्हाला जे काय हवे ते दिलेलं आहे.
सुद्धा काही नेत्यांची ही भूमिका आहे की इचलकरंजीला पाणी द्यायचं त्या आंदोलनामध्ये ते शिवसेनेचे नेते सुद्धा सामील होतात.
मला त्याच्याविषयी माझ्याकडे माझ्याकडे माहिती नाही, पण कोणाला पाणी मिळू नये ही भूमिका शिवसेनेनं हे राज्य हे राज्य राज्य या राज्यामध्ये <clears throat> किंवा कोणत्याही जिल्ह्यामध्ये पाण्यावरून उद्रेक होऊ नये किंवा पाण्यावरून मारामाऱ्या किंवा जिल्हे किंवा समाज तुटू नये ही आमची भूमिका राहील.
आता आपल्या सोबत आहेत. नाही, आहेत आता आपल्या आता सुद्धा आपल्या सोबत आहेत.
सम सामोपचाराने मार्ग निघेल. पाण्यावरून दे देशा जगातलं तिसरं महायुद्ध झालं तर ते पाण्यावरून होईल असं भाकीत अनेकांनी वर्तवलं. जगभरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. सांगलीमध्ये मी आहे, मी सतत पाण्यावरच बोलावं लागतं आहे. हा प्रश्न हा जागतिक प्रश्न आहे, हा राज्याचा आणि देशाचा प्रश्न आहे. तुमच्या नरेंद्र मोदी यांनी पाण्यासाठी स्वतंत्र मंत्रालय निर्माण केलं आणि दोन मंत्री त्यासाठी ठेवले. या खासदारांचं काम होतं की त्यांच्याकडे प्रश्न घेऊन जाणं आणि प्रश्न सोडवणं. राज्यामध्ये जलसिंचनापासून जलसंधारणापर्यंत अनेक खाती निर्माण झालेली आहेत आपल्याकडे. त्या खात्याचे मंत्री या प्रश्नावरती काय करतात हा सुद्धा प्रश्न त्यांना विचारावा लागेल.
चिन्हावरती लढा असं सांगितल्यामुळे ते बाहेर गेले असावेत का? कारण अशी चर्चा देखील आता
नाही, मला असं वाटत नाही. आमच्या चिन्हावर लढा असं सांगितलं तर त्यात चुकीचं काय आहे? छत्रपती शाहू महाराज काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवरच लढतायत. आमचा ही जर आमची जागा असेल किंवा अन्य पक्षाची जागा असेल तर त्या पक्षाला वाटणार की माझा एक खासदार माझ्या चिन्हावर वाढावा.
पण त्यांची स्वतंत्र संघटना एक असताना देखील त्यांना एका पक्ष आपल्या.
आपल्या ती संघटना कायम ठेवूनही त्यांना लढता आलं असतं. आम्ही त्यांची संघटना आमच्यात विलीन करा असं कधीच सांगितलं नाही. पण आज या महाराष्ट्रातलं वातावरण असं आहे राजकीयदृष्ट्या, शरद पवार आणि माननीय उद्धव ठाकरे या दोन नेत्यांविषयी या राज्यामध्ये प्रचंड सहानुभूतीची लाट आहे. आणि जर तुम्हाला जिंकायचं असेल तर शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची Shivsena यांच्याबरोबर राहून त्यांच्या चिन्हावर तुम्हाला लहान पक्षांना लढावं लागेल, अशी एक भूमिका आमची आहे. आणि त्याचा फायदा त्या लहान राजकीय पक्षांनाही होणार आहे, संघटनांना होणार आणि आम्हालाही होईल.
आणि तो लढू आणि जिंकू अशा पद्धतीने त्यांनी
नक्कीच ते बोलले असतील असं, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. आता रामटेकची जागा ही शिवसेनेची सिटिंग आमदाराची खासदाराची जागा होती, तोही शिवसेनेचा गड आहे. आम्ही ती जागा काँग्रेसला दिली, म्हणजे त्यांना इच्छा होती की आम्ही लढू. आम्ही त्याच्यावरती फार खळखळ केली नाही की आमचा गड आहे तिथे आमचे पाच वेळा खासदार झाले, पाच वेळा. कोल्हापूरची बाजूची जागा आहे, आम्ही तिथे तीस पस्तीस वर्ष लढतो आहोत <coughs> सातत्यानं, हारजीत होते आहे. आता तर विद्यमान खासदार होते. आता आपण ती जागा घेऊन छत्रपतींसाठी जर मोकळी केली असेल तर त्याच्यावरती आमचा काही वाद नाही. अमरावती आमचा सातत्यानं जिंकणारा मतदारसंघ आज काँग्रेसला आम्ही दिलेला आहे. त्या संदर्भात सुद्धा जर तुम्ही जिंकणार असाल, तुमच्याकडे चांगले उमेदवार असतील तर आपण लढायला हवे.
तिरंगी लढत होती तसं बघितलं का, पण याच्यामुळं मतांची विभागणी होणार नाही असं वाट म्हणजे होणार नाही असं वाटतं का?
होऊ द्या ना. पहा, मतांची विभागणी हा विषय तुम्ही फार मनावर घेऊ नका. या राज्यामध्ये काही मतदारसंघामध्ये तिरंगी लढती होणारच आहेत, काही थेट लढती होतील.
शेट्टी शेट्टी साहेब शेवटपर्यंत तुमच्याशी चर्चा करत राहिले आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये अशा काय केल्या फिरल्या त्याच्यामुळे की नाही तुम्ही ते- त्यांना मशाल देण्यासाठी.
नाही, आमच्यासाठी तो विषय आता संपलेला. आम्ही आमचा उमेदवार जाहीर केला. आम्ही सुद्धा आमचा जो प्रस्ताव म्हणजे असा आहे की शेवटी आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतो आहोत. एखादी जागा कोणाला देताना किंवा सोडताना किंवा त्यांना उमेदवार बनवताना दुस चौथ्या पक्षाला आम्ही नक्कीच आमची भूमिका असेल की आपण महाविकास आघाडीमध्ये या. वंचित बहुजन आघाडीला आम्ही महाविकास आघाडीत सामील करून घेतला आणि चर्चा केली. तरीही राजू शेट्टींना आम्ही वारंवार सांगत राहिलो की ही जागा शिवसेनेची आहे, आम्ही तुम्हाला देणार असू तर महाविकास आघाडीतल्या इतर घटक पक्षांशी चर्चा करावीच लागेल.
काँग्रेस पक्षाने आज जाहीरनामा जाहीर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते पर्सनल.
आहेत, आपण प्रचारासाठी जाणार आहे.
आज सकाळीच एकीकरण समितीचे काही प्रमुख लोक मला सांगलीतून भेटले. एकजूट राखण्यासाठी साठी मराठी माणसाची त्यांची भूमिका आहे की आपण निवडणुका लढाव्या आणि आम्ही नेहमीच एकीकरण समितीच्या भावनांचा आदर केलेला आहे. Thank you, धन्यवाद.
विश्वजित कदमांचा पायलट कोण आहे?
आ
विश्वजित कदमांचा पायलट कोण आहे?
महाविकास आघाडी.
आणि Raju Shetty ने एक असा आरोप काल केला होता की आम्ही उद्धव ठाकरे गटाकडे तिकीट मागितलं होतं, पण महा मशाल चिन्हावर मी लढणार नाही, पण मी चळवळीचा कार्यकर्ता आहे, शेतकऱ्यांचा नेता आहे, म्हणून मी तिकीट.
शेतकऱ्या शेतकरी हा क्रांतिकारक आहे आणि क्रांतिकारकाच्या हातात मशाल असते. तुम्ही मशालीचा अपमान करताय का?